अहिल्यानगर शहरातील बंधन लॉन येथे संकल्प से सिद्धी तक या जिल्हास्तरीय कार्यशाळेचे आयोजन. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळास 11 वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त अहिल्यानगर भारतीय जनता पार्टीच्या वतीने शहरात आणि जिल्ह्यात भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या अंतर्गत आज अहिल्यानगर शहरातील बंधन लॉन येथे संकल्प से सिद्धी तक या जिल्हास्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते मोदी सरकारच्या कालावधीत करण्यात आलेल्या भारताची विकासगाथा या चित्रप्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. भाजपच्या पदाधिकाऱ्यांसोबत विखे पाटील यांनी चित्रप्रदर्शनाची पाहणी केली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्यास तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात येऊन कार्यक्रमास प्रारंभ झाला. यावेळी बोलताना मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2014 सालच्या लोकसभा निवडणुकीत मोठे यश मिळवल्यानंतर त्यांनी 26 मे 2014 रोजी सूत्रे हाती घेतली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या या 11 वर्षाच्या कारकिर्दीत अनेक विक्रम प्रस्थापित केले. गोरगरिबांसाठी अनेक योजना राबवल्यामुळे ग्रामीण आणि शहरी गरीब वर्गाचा विश्वास मोदी सरकारने मिळवला आहे. विखे पाटील पुढे म्हणाले, स्वच्छ भारत अभियान यासारख्या उपक्रमांनी देशात नव्या घडामोडींना चालना दिली. अनेक योजनांनी सामान्य जनतेच्या जीवनात सुधारणा घडवण्याचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या कारकिर्दीत केला. या कार्यक्रमासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जनार्दन भानुदास वांडेकर, राहणार मोज खुर्द, तालुका पाथर्डी. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली 2014 साली या देशामध्ये सरकार <clears throat> Bharatiya Janata पार्टीचं सरकार आलं आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांना कुठल्या सुविधा नव्हत्या, मोदी सरकार आल्याबरोबर शेतकऱ्यांना ताबडतोब घरकुल योजना निर्माण केली. त्यानंतर शेतकऱ्यांना 2000 रुपये महिना, 12,000 रुपये वर्षाला हे दिले गेले. सरकारने घरकुल योजना, पाणी योजना आणि महिला आरक्षण आणलं, सक्षमपणे ते राबवलं गेलं आणि म्हणून या देशामध्ये महिला पुरुष यांना समान हक्क मिळाला. त्याचप्रमाणे काश्मीरमध्ये सर्वसामान्य माणसाला कुठला व्यवहार करता येत नव्हता. जे काही हल्ले होत होते, त्या संरक्षण विभागाने मध्ये मोदी साहेबांनी लक्ष दिलं, त्यामुळं आज कुठल्या प्रकारचा मोठा दंगा या देशामध्ये होत नाही. यापूर्वी असे दंगे व्हायचे काँग्रेसच्या काळामध्ये, परंतु मोदी सरकारच्या काळामध्ये दंगे आता बंद झालेले आहेत.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.